पूजा घर सोडून जाण्याला फक्त हनुमंत आबा जबाबदार. पूजा जी आज रस्त्या रस्त्यानं हिंडू राहिली, भीक मागून खाऊ राहिली, ह्या गोष्टीला फक्त हनुमंत आबा जबाबदार आहे. याला पूनम जबाबदार नाही आणि निलेश तर अजिबात जबाबदार नाही. याला जबाबदार फक्त आणि फक्त हनुमंत आबा. त्याच्यामुळे का हनुमंत असा नवराच कोणाला भेटू नये इथपर्यंत मी बोलतो बुवा आता. राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आनंदाची बातमी सांगायची, कोण आलेलं आहे माहिती आहे का? कोण कोण ओळखा बरं तुम्ही, कोण आलेलं आहे? तुम्हाला फक्त आवाज दाखवी तुम्ही आणि तुम्ही ओळखायचा.
नामामृत गोडी वैष्णव लागली योग साधली जेव्हा काळा सत्वर उच्चार पावला दिली.
हां, कोण आला असन हे व्हिडिओला कमेंट करून सांगायचा एकदम वाक्यामध्ये. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:30च्या आसपास वाजले असतील आणि गायाचं दूध बीत काढायचं राहिलेलं आहे, पण मला आधी एक व्हिडिओ करून घेऊ आणि मग तर मी बाहेर आहे आणि नानी कुठे आहे पाहिजे का तुम्हाला? कुठे? आबा बाबा बाबा आ बाबा पहा मा.
राम राम भावानो बहिणीनो,
अरे राम राम, काय तू काही काय करू राहिली मग
इथं काय करून राहील म्हणजे मी बसले माझं काम उरकून मस्त बाई.
सोप्यावर?
आणि मग काम उरकून बसले शिवाय मग काम करून बसले तर किती का भारी ना, पटापटा काम आवरायचं बसून घ्यायचं.
वा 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 वा. हा बर, चांगली गोष्ट आहे.
आणि मग आपल्या हातात आहे काम तसं.
तुला नाही जायचं का घर सोडून?
कुठं अजिबात नाही, मला नाही जायचं घर सोडून अजिबात.
घर सोडून? भावांनो बहिणींनो, आपला आजचा व्हिडिओ आहे का त्यांच्याबद्दलच आहे, गावठी पूनम फॅमिलीबद्दल आहे.
हा
का माहिती आहे का? तर काल पूनम घरी आली. माझं लक्ष होतं बरं का, फक्त मी म्हणजे त्याच्यावरती व्हिडिओ बनवले नाही, त्याच्यावरती काही बोललो नाही, पण माझं त्यांच्याकडं पूर्ण लक्ष होतं. मला काही गोष्टी अशा जाणवल्या त्याच्यात. विचार करा तुम्ही आता, तुम्ही सुद्धा हाच विचार केला असेल. त्याच्यात असा विचार आला मला, मी त्यांचे सगळेच व्हिडिओ पाहायचो, त्याच्यात पूजाच्या व्हिडिओला लोक आता वाईट कमेंट करायला लागली. पण मला त्यांना एक सांगायचंय, मुळात काय माहिती आहे का, हे जी हनुमंत आबा आहेत का, हनुमंत आबा
हम्म.
ह्या माणसाची सगळ्यात जादा चूक आहे. मी आज स्पष्ट आणि एकदम खरं बोलतो बरं का, कारण सांगा तुम्हाला मी आता. पूजा घर सोडून का गेली? तर
निलेश भाऊनी बुट आणले नाही चांगले का काहीतरी असं झालंय,
हा, तर निलेश भाऊनी बुटं आणले पूजाला, पूजाला बुटं आवडले नाही, मग निलेश भाऊनी दुसऱ्यांदा बुटं आणले, हे बदलून आणून बुटं दिले, बरोबर आहे की नाही?
परत बदलून आणले.
मग तिला बुटं तिच्या मनासारखे भेटले नाही म्हणून ती घर सोडून गेली, एकदम बरोबर.
हम्म, बरोबर.
पण मला एक सांगा तुम्ही, ह्या खेळात हनुमंत आबा कुठे हो?
आता विचार करा तुम्ही, आता सरळ सरळ आहे.
हम्म.
तुला जर एखादी गोष्ट लागती पाहिजे तर तू कोणाला मागणार, मला का भाऊला?
हा हा. आता आपण कसं आहे आमचं तुम्हाला.
तू मागणार कोणाला ते सांग बस. म्हणजे पूजाला जे बूट पाहिजे होते जे निलेशने आणून दिले, याच्यात निलेशची चूक नाही, बरोबर बरं का?
हा हा.
ध्यानात घ्या तुम्ही, पूर्ण विषय ध्यानात घ्या. पूजाला जे आवडीचे बूट पाहिजे होते ते निलेशनी आणले नाही, बूट आणून द्यायचं काम निलेशनी केलं. पण हे खरं काम कोणी करायला पाहिजे होतं माहिती आहे का?
आबा ना.
आबानी, हनुमंत आबानी बूट आणून द्यायला पाहिजे होते.
हा.
म्हणजे हनुमंत आबाची बायको गेली निघून घर सोडून, पण बूट आणून नाही दिले हनुमंत आबांना.
बुटांवरून. हम्म.
म्हणजे हनुमंत आबाला बूट महत्वाचे, बायको महत्वाची नाही. त्यांना त्यांचे जनावर महत्वाचे, म्हशी महत्वाच्या, शेळ्या महत्वाच्या, बायको महत्वाची नाही.
बायको नाही.
म्हणजे लहान लेकराची आई घर सोडून गेली ती महत्वाची नाही, ते लेकरं बी महत्वाचे नाही. कारण लेकरं जर महत्वाचे असते हनुमंत आबाला तर हनुमंत आबाना डायरेक्ट बायकोला सापडायला गेला असता, हुडकायला हुडकायला
हा हा, गेलेच असते.
गेले असते का नाही?
मी हे पूर्ण ठाम मत आहे माझं हे, का यांनी जायलाच पाहिजे होतं पूजा ताईला हुडकायला पाहिजे होतं.
जायलाच पाहिजे होतं. ज्या माणसाचा स्वतःच्या बायकोच जीव नाही याच्यात हबा घर सोडून जाणं ह्या गोष्टीचं मी समर्थन करत नाही. पूजा घर सोडून गेली याला मी म्हणजे चांगली गोष्ट आहे असं अजिबात म्हणत नाही.
हा हा
पूजाचं 100% चुकलंच, पण तिला चूक करायला सगळ्यात मोठं कारणीभूत कोणी असेल तर हनुमंत आबा. ध्यानात घ्या तुम्ही, हनुमंत आबाशिवाय ही चूक होऊ शकत नव्हती. अरे सरळ सरळ आहे, बायकोला नाही बुटं आवडले ना पहिल्यांदा, दुसऱ्यांदा आणले ना निलेशनी, मग डायरेक्ट आबानी काय म्हणायचं, तुला आवडले नाही ना, चल गाडी आहे आपल्याकडे, मोटरसायकल फटफटी आहे ना, डायरेक्ट फटफटीवर बायकोला बसवायचं, दिगंचीला न्यायचं, घे तुला कोणता बूट घ्यायचा
हा, बरोबर आहे ना.
आहे का नाही? मग एवढंच सोपं होतं का नाही? एवढंच करायचं होतं फक्त, बायकोला गाडीवर बसून न्यायचं आणि बूट घेऊन यायचे.
त्यांच्या मनपसंतीनं त्याला बुट लागत होते ना, मग एवढं झालंच नसतं ना, पूजा ताई घर सोडून गेल्याच नसत्या ना.
गेलीच नसती ना, सोपं करायचं होतं फक्त.
हा, गेल्याच नसत्या. हा.
पण यांनी काय केलं माहितीये का, हनुमंत आबाचा जीव सगळा त्या म्हशीत शेळ्यात, नाही नाही शेळ्या येणार आहे.
शाळ्यात
आणि मी तुम्हाला सांगतो, मी जसे ते गेले का, मी काय त्यांना फोन केला नाही, मला केला नाही, मी त्यांना फोन केला नाही. जर ते मला त्यांचं समजत असते तर त्यांनी मला फोन केला असता.
केलं असतं.
पण काय झालं माहितीये का, पूनम घरी आल्यानंतर मी पूनमच्या फोनवर फोन केला, पूनमचं माझं बोलणं झालं घरी आल्यानंतर.
मग तिने मला काय सांगायचं ते सांगितलं. म्हणजे तुम्ही विचार करा, जावाला क्यू आली, पूजाच्या जावाला क्यू आली, पण नवऱ्याला क्यू नाही आली.
हा हा.
ज्या नवऱ्यासाठी पूजा घरदार सोडून आली तिचं, त्या नवऱ्याला क्यू नाही आली. क्यू कोणाला आली? जावाला.
गावाला.
उलट प्रत्येक घर असे आहेत काही का तिथं जावा जावाचं जमत नाही.
हा.
इथं जावा जावा एका जीवनात राहतात, तरी पण जाव त्या दुसऱ्या जावाला सापडायसाठी, हुडकायसाठी 6-7 दिवस घराच्या बाहेर राहिली. ती नवऱ्याचा राग तिनं अंगावर घेतला. कशासाठी? जावासाठी. पण त्या जावाच्या नवऱ्यालाच जर बायकोची किंमत नाही तर असं काय उपयोगाचं आहे? बरोबर आहे की नाही?
काहीच उपयोगाचं नाही ना. हं? आपण काय काय असं म्हणजे काही असं कोणाची बाजू घ्यावं, कोणाला काय बोलावं, कोणाला काय करावं, पण याच्या 100% चूक म्हणजे आबाची.
नाही नाही, बाजू घ्यायचा विषय नाही. आपल्याला काय, आपल्याला सारे घर सारखं आहे.
हा.
<clears throat> मला जेवढे निलेश भाऊ आहे तेवढेच हनुमंत आबा आहे. मी अजिबात. आणि मग <clears throat> जो माणूस MA B.Ed झालेला आहे त्या माणसाच्या शिक्षणाचा काय उपयोग राहिला हो?
उपयोगच नाही राहिला ना काही.
काय उपयोग आहे मला सांगा ना तुम्ही.
काहीच उपयोग.
शिक्षण तुम्हाला सांगता का बायका सोडून द्या? हा माणूस घरी म्हशी चारीत बसला, पण अजूनही बायकोला सापडायला गेला नाही, हुडकायला गेला नाही. गेला का? तुम्हाला दिसला का कधी? इथूनच निलेशच्या याला व्हिडिओ करून टाकीतो ना, पूजे आमकन पूजे तमक, काय कारण आहे तुमचं वालं? तुम्हाला काळजी ना बायकोची, मग बायकोला आणायला जा ना तुम्ही सापडायला. आणि मी का बोलतो माहितीये का, स्पष्ट का बोललो माहितीये का? ज्यावेळेस पूनमचं माझं बोलणं झालं ना त्यावेळेस मला कळालं की हनुमंत आबा म्हणजे त्यांच्या सासरवाडीचा फोन आला का पूजाच्या माहेरचा, त्यांच्यासोबत सुद्धा व्यवस्थित बोलत नाही म्हणे. मग हे चूक आहे का नाही? आणि चुकीला चूकच म्हणलं पाहिजे, बरोबर आहे की नाही?
उलटा त्या पूजाताईच्या माहेरच्यांनी आबाला बोलायला पाहिजे, पण तरी त्यांनी फोन केला होऊन यांना. हा. एक हा, त्यांचे भाऊ म्हणले, वडील म्हणले, मै पोरगी दे आणून, मला नको सांगू, मी तुझ्या संग लग्न लावून दिलं, तुझ्या घरी होती इतक्या दिवस, तुमचं काय झालं काय नाही, माझी मुलगी कुठं गेली कुठं नाही, मला सापडून द्या, मला आत्ताच्या आत्ता पाहिजे.
ते जर म्हणले आमची बहीण आणून द्या आम्हाला, मग येईन कुठून द्यायची आता?
मग काय करायचं?
मग काय करायचं?
हा, असं नाही ना, चूक झाली नाही.
सोप्या गोष्टी होत्या, एकदम सिंपल होतं.
हा, शिल्लक गोष्टीवरून,
पण यांनी ही जी पूजाला जी घर सोडून आता 10-12 दिवस होतं, याला जी कारणीभूत आहे का हनुमंत आबा,
शिल्लक गोष्टीवरून, शिल्लक.
दुसरं याला मला दुसरं कुणीच कारणीभूत दिसत नाही.
हा हा.
मी आहे, माझी स्वतःची बायको जर माहेरला जरी गेली तरी मला असं वाटतं कधी येईन, आणि जर एक दिवस आली नाही ना, उशीर आली ना, तर मी तिला आणायला जातो. मग ह्या माणसाची बायको घर सोडून 10 दिवस झाले, 12 दिवस झाले, ह्या माणसाला बायकोची काळजी नाही का मग? आणि तुम्ही काय पूजाला ट्रोल करता?
हा बरोबर.
काय काय ट्रोल काय करता मला सांगा तुम्ही? पूजाला वाईट वाईट कमेंट का काय आहे मला याच्यात सांगा तुम्ही. असं आहे, ज्या वेळेस पिल्लू माकडीन पिल्लू घेऊन उभी राहती पाण्यात आणि जसजसं पाणी वाढन तस तसं ती पिल्लू आधी कडेवरचं खांद्यावर घेती, खांद्यावरचं डोक्यावर घेती, पण ज्यावेळेस पाणी नाकाच्या वर निघतं तिच्या, त्यावेळेस ती पिल्लू पायाखाली घेत राहते. तुमच्या ध्यानात येतं का मला काय सांगायचंय? म्हणजे पूजाची सहनशक्तीच्या वरती ज्या वेळेस गोष्ट गेली त्यावेळेस पूजाने हा निर्णय घेतला.
हा बरोबर आहे.
असं आहे. आणि कोणतंही घर असू द्या, त्या घराला स्त्री शिवाय घर पण नाही, महत्वच नाही त्या घराला.
घरपण नाही. त्या घरात जर स्त्रीच नाही तर त्या घराला घरपण कस काय नाही? घरची लक्ष्मीच घरात नाही तर काय उपयोगच नाही ना त्याचा. काहीच नाही,
घरची लक्ष्मी घरात नाही, हा लक्ष्मण म्हशी मागे हिंडतो.
काहीच उपयोग नाही त्या गोष्टीचा.
याला बर हा माणूस आता निलेश भाऊची माझी ओळख होऊन दोस्ती होऊन कमीत कमी 3-4 वर्ष झाले. 4 वर्षात हा माणूस एकदाही माझ्याकडं आला नाही. का आपण म्हणलं ना आबा या ना आमच्याकडं, आबान काय म्हणायचं, माय म्हशी आहे, मसरं आहेत शेरडा आहेत, मसरं आहेत शेरडा आहेत.
काढायचं
हो बाहेर विषय महत्वाचा चालू आहे, ते काय रे मध्ये मध्ये चुलबुल लावली. बोलता येत नसलं ना आपल्याला व्हिडिओमध्ये तर बोलायचं नाही, मग पण मग असं यायचं नाही. मला आहे ना महत्वाचा विषय चालू आहे, तर मला काय सांग, हा मला राग येतो, मग आपला लय कार्यक्रम अवघड आहे. मग जर बायकोला हुडकायला माणूस जाऊ शकत नाही, याच्यापेक्षा कोणतं महत्वाचं काम त्या माणसामागे? बरोबर आहे ना?
आता म्हशी चारणं म्हणजे काही काही काम झालं का?
कामच आहे आपल्या. हा बा, कोणत्याही कामाची लाज नाही आणि कोणतंही काम कमी नाही.
अहो तसं नाही, पण मग बायको घर सोडून गेली आज 7-8 दिवस झाले, मग बायको घर सोडून गेली तरी बी म्हशीच चारायच्या का?
हाताला भाकरी करून खातो माणूस,
मग बायकोला हुडकायला जायचं नाही का?
हाताना भाकरी करून खाईन माणूस, पण बायकोला हुडकायला नाही जाणार, सापडायला नाही जाणार, अजिबात नाही जाणार.
हा हा
असा माणूस मी जगात पाहिलाच पाहिला. काय आबा मोठा आहे आणि मोठीची बायको मोठी आहे, आईच्या जागेवर आता पूजा आहे, अजून वर्ष श्राद्ध झालं नाही, तेच हे जर बायका काढून द्यायला लागली हम्म?
आईच्या जीवाला कसं वाटत?
कसं वाटत असेल?
हं? आईला किती हे होतं का नाही माझ्या पोरांनी, माझ्या सुनांनी.
आणि याच्यात निलेश आणि पूनम यांची अजिबात चूक नाही बरं का. ती पूनम तरी बिचारी सापडायला गेली, यांना हुडकायला गेली पूजाला.
हा.
निलेशचा तर विषयच नाही, त्यांनी दोन वेळेस आणून दिलं. कोणत्या कोणत्या घरात भांड्याला भांडं लागत नाही आणि कोणता धीर एवढं करीन. तुम्हाला निलेश काही शब्द बोललेला दिसत असन, पण निलेश जेवढं त्या घरासाठी करतो तेवढं कोणीच करीत नाही. ध्यानात घ्या तुम्ही, घरात पीठ मीठ काय लागन ना ते सगळं निलेश आणून देतो. जाऊन दे, त्यांच्या घरात कोण हे करतं आणि कोण ते करतं, मला त्याच्याशी अजिबात घेणं देणं नाही. माझा विषय फक्त एवढाच की पूजा घर सोडून जाण्याला फक्त हनुमंत आबा जबाबदार, दुसरं कोणीच नाही. त्यांनी समजून घ्यायला पाहिजे होतं. ध्यानात येतं ना तुमच्या? पूजा घर सोडून जाण्याला फक्त हनुमंत आबा जबाबदार. पूजा जी आज रस्त्या रस्त्यानं हिंडू राहिली, भीक मागून खाऊ राहिली, ह्या गोष्टीला फक्त हनुमंत आबा जबाबदार आहे. याला पूनम जबाबदार नाही आणि निलेश तर अजिबात जबाबदार नाही. याला जबाबदार फक्त आणि फक्त हनुमंत आबा. त्याच्यामुळे का हनुमंत असा नवराच कोणाला भेटू नये इथपर्यंत मी बोलतो बुवा. आता बाकी तुमची काय असन ती तुम्ही कमेंट करून सांगा, मी जर चुकीचं बोलत असलो तर.
आम्ही बघितलं व्हिडिओमध्ये पूजाताई कोणाची तर भांडे घासत्यात, कोणाची तर कांदे चाळीत्यात, कोणाची तर काय काम करत्या, काय रस्त्या रस्त्याने हे करत्या. हां, आपल्याला किती वाईट वाटत बरं.
मग मी आता या व्हिडिओच्या माध्यमातून पूजा जर माझा व्हिडिओ बघत असली तर मला एक सांगणं आहे की पूजा, तू फक्त एकदा माझा फोन उचल, एकदा.
हां हां.
मग ह्या हनुमंत आबाची कशी जिरवायची आणि कशी काय करायची मी करतो, त्याची जबाबदारी माझ्याकडे लागली. तू टेन्शनच घेऊ नको, मी तुला सांगतो. तू फक्त एकदा माझा फोन उचल. या भावाचा आहे ना, मोठा भाऊ आहे मानतीन मला तुम्ही, मग एकदा फोन उचल बस, मग दाखवून देऊ आपण. आणि मला एकदा तू ऐकून घ्यायचं नेमकं काय भानगड आहे, कारण व्हिडिओमधून आहे का मला लिंक नाही लागत, मला कळत नाही.
बरोबर आहे ना मग असं म्हणजे फोनवर कोण.
मला तू स्पष्ट फोनवर एकदा माझ्याशी बोल, मग आपण बघू काय करायचं
हम्म. हां, बरोबर आहे ना.
असं आहे. आणि घर सोडून बोंबलत हिंडायचं नाही, अजिबात नाही.
हां हां.
तू तो आईबापाची इथं जाय, नाही तर माझ्याकडे ये, पण अजिबात घर सोडून बोंबलत हिंडू नको. तर भावांनो बहिणींनो, मी जे बोललो ना याच्यात तुम्हाला किती टक्के खरं वाटलं आणि किती खोटं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा.
बरोबर.
पण मी जे बोललो ना त्या शब्दावरती मी ठाम आहे. मी अजूनच सांगतो, पूजा घर सोडून जाण्याला हनुमंत आबा जबाबदार. बस, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.